हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमची एक इकडची सोंगणी भात कापणी झालेली आहे आणि आत्ता चाललेलो आहोत दुसऱ्या ठिकाणी. बघा, सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत. आत्ता आलेलो आहोत बसनी. आणि हे बघा, ही आमची गँग बघा, मुलं बिलं बारीक छोटी छोटी घेऊन चाललेले आहेत. दुसऱ्यांचं घेतलेलं आहे कापायला. तिकडंही बघा, ताडपत्री पण आहे गोणीमध्ये. तर सकाळचं वातावरण आहे, अजून दुकानं वगैरे काही उघडलेली नाही. तर आत्ता आम्ही आहोत घोटीमध्ये. तर हे बघा, सर्व काही बंद आहे. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. तर चाललेलो आहोत. हा बघा, गाणे आणि कल्प्या. गँग सगळेजण चाललेत मस्तपैकी. खूप अशी थंडी पण पडलेली आहे. अजून दूध डेअरी पण उघडलेली नाही, सर्वच बंद आहे अजून. तर चला जाऊया. तर हे बघा, बॅग बी घेऊन सर्वजण चालले आहेत. आमची ताडपत्री गेलेली आहे पुढे, ही बघा. आणि सर्वच काहीतरी बंद आहे, दुकानं वगैरे अजून काहीच उघडलेलं नाही आहे. आणि आम्ही सकाळी 6च्याच बसनी आलेलो आहोत. गोल्या, थंडी वाजत आहे का? आ? अरे बाय, आम्हाला थंडी वाजत आहे, तुला नाही वाजत?
तिच्या कानामध्ये त्या, मग त्या सोनाराकडे जाऊन काढून घेतल्या.
तर शेतामध्ये बसलेले आहेत विश्रांती घेण्यासाठी. तर हे बघा, असे दुपारचं ऊन झालेलं आहे आणि सर्वजण बसलेले आहेत इतकं भात कापून विश्रांतीसाठी.
एवढा टाइम रे, एवढा टाइम भात खाऊन घेतला.
तर तहान लागलेली आहे म्हणून हंडा घेतलेला आहे पाण्याचा आणि पाणी पण पित आहेत. हे बघा, इकडं पण अर्धे बसलेले आहेत आणि एवढं शेत कापून झालेलं आहे. पाणी बघा शेतामध्ये किती आहे ते. आणि आता परत भात कापायला सुरुवात केलेली आहे विश्रांती झाल्याच्यानंतर. सूर्य पण बघा डोंगराच्या आडोशाला गेलेला आहे, बुडायला गेलेला आहे सूर्य आता. म्हणजे दिवस संपणार आहे, रात्र होणार आहे. तरी पण शेतामध्ये कामं करत आहेत ना. बघा, सूर्य व डोंगराच्या आडोशाला गेल्यानंतर किती असं सुंदर असा दिसतो. तर हे बघा, इतकं सगळं कशा पक्षी आलेले आहेत शेतामध्ये छानपैकी किडे मकोडे खाण्यासाठी. तर गप्पा पण मारत आहे आणि कापत पण आहेत. छोटे छोटे पक्षी आहेत, हे बघा, साळुंक्या बोलतात यांना. भरपूर अशा फिरत आहे भातातून. ते बघा, आत्ता आलेलो आहोत घरी. तर मंदिरात चालू आहे हरिपाठ. हरिपाठाला पण मुलं जमा झालेली आहे आणि अंधार किती असा पडलेला आहे. गावामध्ये पण लोक ज्याची त्याची कामं करत आहेत आणि लाईटी वगैरे लागलेल्या आहेत. तर हे बघ, किती असा अंधार झालेला आहे आणि चालले आहेत मोबाईलच्या टॉर्च लावून छानपैकी गप्पा मारत मारत.
कोणाचं? काय तू बरं माझ्या ध्यान ठेवून राहते.
तर हे बघा, आ हा. किती असा अंधार झालेला आहे आणि अंधारातून भाजीची गाडी पण आलेली आहे. तर आता इथे घ्यायची आहे भाजी आपल्याला. तर भाजीमध्ये बघा कॅरेट, टोमॅटो वगैरे भरलेले आहेत.
काय रे गोल्या, गोल्या तुला आणि आती नाही आली का? आती नाही आली का? मम्मी आली मम्मी आली करतोय माकडा. काय नको, मी बाहेरच राहते. नको, वाघ नाही येणार. मामानं काय खाऊ आणलं रे? तो खाली का? हा ना, हा का? मला ठेवली का नाही?
हा ना? तर घरी आल्यानंतर आमच्या लेकींचा चालू आहे स्वयंपाक. एक बनवत आहे चपाती आणि एक बनवत आहे भाजी. आणि माझा कल्प्या, कल्प्या पप्पी. हो. ती फॅशनच तशी. तर हे बघा, आणि इकडं बाहेर चालू आहे हातपाय धुण्याचं काम. पायलने आणि डुगीने काय जेवण बनवलंय काय माहीत. येल्लो ड्रेसवाली पायल आणि काय ग्रीन ना. तर चला गोल्या, काय रे?